राज्याच्या विकासात सर्व स्तरातील कामगारांचे मोठे योगदान आहे. या कामगारांच्या कल्याणासाठी आणि त्यांना बळकटी मिळवून देण्यासाठी महायुती शासन खंबीर असल्याचे प्रतिपादन कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी केलंय. विंग शिंदेवाडी, तालुका कराड येथे भाजप कामगार मोर्चातर्फे शुक्रवारी बांधकाम कामगार संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुल भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मंत्री खाडे यांच्या हस्ते कराड दक्षिणमधील 2492 लाभार्थी बांधकाम कामगारांना साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच महिलांना भांडी वाटप आणि बांधकाम कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्तीचे वितरण करण्यात आले. डॉक्टर अतुल भोसले म्हणाले, जिल्ह्यात कराड तालुक्यामध्ये सर्वाधिक बांधकाम कामगारांची नोंद झालेली आहे. अधिकाधिक पात्र लाभार्थींना याचा लाभ मिळवून देण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत. बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी महायुती शासन प्रयत्नशील असून शासनाच्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही घरोघरी जाऊन लोकांना याबाबतची माहिती देत आहोत. तसेच त्यांच्यासाठी विशेष नोंदणी अभियान राबवले जात आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.